आरोपी
दिवाळीसाठी एकविरा ट्रेडर्स अमानी दिवाळीसाठी भरपूर असा कपाटाचा स्टॉक आलेला आहे.
नेमकं काय म्हणताय ते बघा.
दिवाळीसाठी एकविरा ट्रेडर्स अमानी कलर डिझाईन, त्याच्यानंतर L sofa set, tea table, box, पूर्ण एल सोफा सेट आहे. ऑफर ऑफर अशी भरपूर ऑफर आहे. कपाटाचा भरपूर स्टॉक, सोफ्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. सोफ्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. कपाटाचे कलर डिझाईन बघून घ्या. भरपूर स्टॉक आला. लवकर या, लवकर घेऊन जा. लहान मोठे सगळे कपाट आले. कलर डिझाईन बघून घ्या. मिक्सर, वॉल, सिलिंग फॅन. त्याच्यानंतर हे नऊशे नव्याण्णव वाला शंभर रुपयाला थ्री इन वन संपला होता स्टॉक, परत आलेला आहे फक्त शंभर रुपये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून. मिक्सरचा माल भरपूर आलेला आहे. मंदिर मंदिरचा भरपूर मन लाईक करा.
हा सबस्क्राईब करो. बन कसं म्हणतो तू? म्हण एकदा.
खुर्च्या,
म्हण ना, लाईक करो, सबस्क्राईब करो, लाईक करो, सबस्क्राईब करो.
मंदिराचा भरपूर स्टॉक आहे. चप्पल दीडशे रुपये. लाईटवरचे शेगड्या आलेले आहे. Home theatre, four wheeler, home theatre,
नाशिकमध्ये कायद्याचे
wheelchair, table, खुर्च्या.
कमी होणार याचा साक्षात्कार सध्या तरी फक्त नाशिकच्या पोलिसांना झालाय. जी गोष्ट पोलीस गुन्हेगारांकडून वदवून घेत आहेत त्याविषयीची वस्तुस्थिती काय आहे हे दोन वर्षांपूर्वी काही अल्पवयीन मुला.
टीव्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. दिवाळीसाठी बुकिंग चालू आहे. बत्तीस इंची, त्रेचाळीस, पंचेचाळीस, पंचावन्न. त्याच्यानंतर वॉच, वन ग्राम गोल्ड, दिवाळीसाठी गोल्ड खरेदी करून घ्या. लॅपटॉप, टॅब, दोन टॅब राहिले भरपूर राहिले. I tab आहे. लेनोवोचा ऑल इन वन. टी व्हीचा भरपूर स्टॉक. गाड्याचा शर्ट, पॅन्ट, आरसे, लावा ताकद. कम्प्युटरचा पूर्ण सेटअप साडेआठ हजार रुपये, दिवाळी बंपर ऑफर, सहा महिने गॅरंटी सहित. भरपूर असा स्टॉक आलेला आहे.